राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे आणि ती म्हणजे जर तुम्हाला या योजनेचा लाभ पुढे भविष्यात घ्यायचा असेल तर तुम्हाला e-kyc करणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे आणि त्यासंबंधीचा GR देखील शासनाने जारी केलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये तो GR नेमका काय आहे तेच पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर ही महत्त्वाची अपडेट आहे आणि ह्याचा GR देखील शासनाने काढलेला आहे. तर इथे बघू शकता, हा GR आहे दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजीचा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर ह्या राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात 2016च्या कलम 7मधील तरतुदी अनुषंगाने 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद केलेले आहे. तर हा नेमका शासन निर्णय काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर सदरची e-KYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYCबाबत करावयाची कार्यवाही, त्याची माहिती परिशिष्ट अ मध्ये देण्यात आली आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्यांच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे तुम्हाला येणाऱ्या 2 महिन्याच्या आतच हे आधार ऑथेंटिकेशन म्हणजे e-KYC करायचे आहे आणि ते बंधनकारक आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील, याची कृपया नोंद घ्यावी. तर जर तुम्ही केले नाही तर त्याच्यावर पुढील काही कार्यवाही असेल ती केली जाणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांना e-KYC करणे बंधनकारक राहील. म्हणजेच इथून पुढे प्रत्येक वर्षी जून महिन्यापासून 2 महिन्यांच्या कालावधीत, म्हणजे जून जुलै या 2 महिन्यांच्या कालावधीत या योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी e-KYC करणे हे बंधनकारक असणार आहे. तर हा अतिशय महत्त्वाचा असा GR आहे आणि राज्यातील लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर लवकरच तुमचं e-KYC म्हणजेच आधार ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे, जेणेकरून या योजनेचा लाभ तुम्हाला भविष्यातही मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.